नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. काँग्रेस पक्षाने पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाचे खंदे समर्थक क्षितिज काळे या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली आहे. कार्यकर्त्यांमध्ये नवसंजीवनी, नवचैतन्य, उत्साहाचे वातावरण. महाराष्ट्र प्रदेशच्या कार्यकारिणी सदस्यपदी निवड. पाहूया सविस्तर बातमीपत्र. काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा पुढे सरसावली आहे. कार्यकर्त्यांना बळ देण्याचे काम केले आहे. स्वर्गीय खासदार राजीव सातव यांचे खंदे समर्थक हिंगोली येथील क्षितिज काळे यांच्या कार्याची दखल घेत खासदार राहुल गांधी यांनी त्यांची महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश कार्यकारिणीपदी निवड केली आहे. त्यामुळे नूतन पदाधिकारी क्षितिज काळे यांचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी क्षितिज काळे म्हणाले, काँग्रेस पक्षाने दिलेली जबाबदारी आणि पक्ष संघटन मजबूत करणार आहे. काँग्रेस पक्ष तळागाळापर्यंत कसे पोहोचवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. यासह अजूनही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची नियुक्ती करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले आहे.